Santosh Deshmukh हत्या प्रकरणावरून महाराष्ट्रातील राजकारण तापलेले असून या प्रकरणात भ्रष्टाचार विरोधी कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचे नाव सध्या चर्चेत आलेले आहे. त्यांनी या हत्येतील आरोपी फरार असल्याचा दावा केलेला होता. तसेच या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. कराड हा धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता असल्यामुळे दमानिया यांनी थेट मुंडेंवरती निशाणा साधलेला आहे. सातत्याने त्या मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. पण अंजली दमानिया ह्या कोण आहेत, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. अंजली दमानिया ह्या एक प्रसिद्ध अशा समाजसेविका आणि भ्रष्टाचार विरोधी कार्यकर्त्या आहेत. त्यांचा जन्म एक मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांनी प्रेमलीला विठ्ठलदास पॉलिटेक्निकल मुंबई येथील मेडिकल लॅब टेक्नॉलॉजीमध्ये डिप्लोमा घेतला आणि नंतर फेलोशिप मिळवली. व्यवसायाने त्या पॅथॉलॉजिस्ट आहे. त्यांच्या वडिलांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत संबंध होता, त्यामुळे त्यांचे संगोपन भ्रष्टाचार विरोधी वातावरणात झाले असल्याचं त्या सांगतात. त्यांचे पती अनिश दमानिया IDFC सिक्युरिटीचे SU आहेत. त्यांच्या लढाऊ स्वभावामुळे आणि सातत्यपूर्ण संघर्षामुळे त्या अनेकदा चर्चेत येत राहिल्यात. त्यांनी मोठ्या राजकीय नेत्यांविरुद्ध भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. RTIच्या माध्यमातून अनेक घोटाळे हे उघडकीस आणलेले आहेत. सार्वजनिक जीवनात पारदर्शकता आणण्यासाठी संघर्ष हा केलेला आहे. 2011 मध्ये अण्णा हजारे यांच्या IndiaAgainstCorruption या चळवळीत त्या सक्रिय झाल्या. याच काळात त्यांनी RTIच्या माध्यमातून विविध सरकारी प्रकल्पांमधील भ्रष्टाचार हा उघड करण्यास सुरुवात केली. ISC फुटल्यानंतर त्या आम आदमी पक्षात सामील झाल्या आणि महाराष्ट्र संयोजक म्हणून जबाबदारी घेतली. 2011 आणि 12 मध्ये त्यांनी RTIच्या माध्यमातून कोंढाणे धरण प्रकल्पातील भ्रष्टाचार हा उघडकीस आणला. सुरुवातीला या प्रकल्पाची किंमत 580 कोटी होती, मात्र ती वाढवून 3280 कोटी करण्यात आली. धरणाची उंची 39 मीटरवरून 71 मीटर करण्यात आली. यामागे स्थानिक नेत्यांचा फायदा लपलेला होता. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली, ज्यामुळे अखेर प्रकल्पाची निविदा ही रद्द करण्यात आली. त्यानंतर त्यांनी काळू धरण, बालगंगा धरण, शाही धरण येथील भ्रष्टाचार उघड केले. 2012 मध्ये त्यांनी nitin gadkari यांच्यावरती आरोप केले की ते शरद पवार यांच्याशी त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत आणि त्यामुळे त्यांनी भाजप सिंचन घोटाळ्यावरती कारवाई केली नाही. त्यांनी गडकरींवरती अखेर आरोप केले की त्यांनी शेतजमीन हडप केली आणि पूर्ती पॉवर अँड शुगर लिमिटेड यासाठी राजकीय दबाव वापरला. या आरोपानंतर त्या प्रसिद्धीच्या झोतात आल्या. गडकरींवरील आरोपामुळे त्यांना भाजप अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. मात्र नंतर गडकरींवरील आरोप हे सिद्ध होऊ शकले नाही. 2014 मध्ये त्यांनी नागपूर लोकसभा मतदारसंघातून nitin gadkari यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली, पण त्यांना त्यामध्ये पराभव पत्करावा लागला, ज्यात त्यांना 5,88,767 मते मिळाली. मार्च 2015 मध्ये त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावरती आरोप करत आपचा राजीनामा दिला आणि आपले RTIचे काम सुरूच ठेवले. 2016 साली त्यांनी भोसरी MIDC जमीन घोटाळ्यात eknath khadse यांनी गैरव्यवहार केल्याचा आरोप केला. 2 जून 2016 रोजी त्यांनी खडसे यांच्या राजीनाम्यासाठी उपोषण केले. अखेर खडसे यांनी महसूल मंत्रीपदाचा राजीनामा दिला.
खडसे यांनी देखील त्यांच्या विरुद्ध खोटे आणि बदनामीकारक विधान केल्याबद्दल मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. मध्यंतरी अनेक छोट्या मोठ्या कारणास्तव त्या प्रसिद्धीच्या झोतात येत असतात. आता Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर त्या पुन्हा एकदा प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या आहेत. रोज नवे दावे आणि प्रतिदावे हे होत आहेत. या सर्वात अंजली दमानिया यांच्या बाबतीत अनेक वादग्रस्त प्रकरणेही झालेली आहेत. 2012 मध्ये भ्रष्टाचार विरोधी आंदोलनानंतर सरकारने त्यांच्या कर्जत तहसीलमधील खरवंडी जमीन प्रकरण म्हणजे जमिनीच्या कायदेशीररित्येवरती प्रश्न उपस्थित केलेले होते आणि ती परत घेतली. यावरती दमानिया यांनी सांगितले की त्यांनी सरकारी भ्रष्टाचार उघड केल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जात आहे. अंजली दमानिया ह्या महाराष्ट्राच्या राजकारणात भ्रष्टाचार विरोधी ठाम आणि निर्भीड अशी भूमिका घेताना दिसतात. मात्र त्यांच्यावरती देखील काही आरोप प्रत्यारोप झालेले आहे. त्यांना अनेक वादांना सामोरे जावं लागत आहे. त्यांची भूमिका नेहमीच वादग्रस्त ही राहिलेली आहे. त्यांच्या Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोप प्रत्यारोप भविष्यात कशा प्रकारे वळण घेतात आणि त्यांचे आरोप कितपत सत्य ठरतात आता याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.